बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी आज भाजप आमदार महेश लांडगे हे विधानभवनावर बैलगाडा नेऊन आंदोलन करणार आहेत. हे आंदोलन गाडा मालक शेतकऱ्यांसह होणार आहे. पालिका निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी तामिळनाडूच्या धर्तीवर बैलगाडा शर्यत सुरू करण्याचा अध्यादेश काढण्याचं आश्वासन दिलं होतं. या आंदोलनाला आता आळंदीतल्या वारकरी संप्रदायानं देखील आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. जर या अधिवेशनामध्ये अध्यादेश काढला गेला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा लांडगे यांनी दिलेला आहे. त्यामुळे विरोधकांसोबतच आता भाजपमधलेच जे आंदोलक आहेत, आमदार आहेत, तेच आंदोलन करता आहेत. त्यामुळे त्यांना सामोरं जाण्याची वेळ आता भाजपवर आलेली आहे.
शेतकऱ्यांच्या एक आवडीचा आणि सगळ्यांना आनंद देणारा असा एक पहिल्यापासून परंपरेनं चालत आलेला हा खेळ आहे आणि तो चालू व्हावा त्याकरता शासनाने ताबडतोब प्रयत्न करावा आणि सगळ्यांच्या मनातला आणि आनंदातला हा जो काय उत्सव आहे त्या उत्सवात, त्या आनंदात शासनानं सुद्धा सहभागी व्हावं आणि एक मोलाचा वाटा शासनाने या बाबतीमध्ये उचलावा अशी आमची सर्व वारकऱ्यांच्या साधुसंत मंडळीच्या वतीने आमची विनंती आहे.